Hello, welcome back to my YouTube channel. आज गुढीपाडव्यानिमित्त मी आम्रखंड कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते तुम्हाला दाखवते. मी चक्का घेतला आहे, 1.5 किलो दही घेतलं होतं, ते ओव्हरनाईट एका कापडामध्ये बांधून त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. 1.5 किलोचा एक 400 ग्रॅम चक्का निघाला आहे. वेलची पूड घेतली आहे, जायफळ पूड घेतलं आहे. जेवढा चक्का निघाला आहे तेवढीच मी साखर घेतली आहे. 2 आंबे घेतले होते, त्याचा पल्प काढून घेतला आहे आणि केशराचं दूध घेतलं आहे. आता आपण कसं करायचं आम्रखंड ते बघूयात. तर आपण हा चक्का घेऊया, हा थोडा घट्ट आहे, त्याला आपण ब्लेंड करून थोडं पातळ करून घेऊ. मी हे थोडंसं फोडून घेतलं आहे. आता मी साखर घालते. साखर घातल्यावर थोडं आपण हाताने आधी मिक्स करू, कारण की ते बाहेर उडतंय सगळं. आता आपण थोडी साखर मिक्स करून घेऊ. माझा फर्स्ट स्पीड आहे. मी चक्का आणि साखर व्यवस्थित ब्लेंड करून घेतलाय. साखर आपली विरघळलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये मँगो पल्प घालते. तुमचा आंबा किती गोड आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही पल्प आणि साखर ॲडजस्ट करा. मँगो पल्प घातलाय, थोडं असंच पहिले मिक्स करू, नाही तर पल्प सगळा बाहेर उडेल. मँगो आपला प्रॉपर हापूस आंबा होता, त्याच्यामुळे रंग वेगळा घालायची गरज नाही आहे. प्रॉपर येलो रंग आला आहे, आम्रखंडाला जसा कलर असतो. तुम्ही आता थोडंसं हे प्रॉपरली मिक्स करून घेते. ऑलमोस्ट आम्रखंड रेडी झालेलं आहे. ब्लेंड करून साखर मेल्ट झाली आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता मी त्याच्यामध्ये वेलची पूड घालते, जायफळ पूड घालते. आंबा आणि जायफळ हे खूप चांगलं कॉम्बिनेशन आहे, चांगला वास येतो, चांगली टेस्ट येते, म्हणून जायफळ थोडंसं घालायचं आहे. आणि हे केशर घातलेलं दूध आहे, थोडं कोमट करून घेतलेलं, हे थोडंसं घालते. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं सगळं घालून झालेलं आहे. एक शेवटची छोटीशी गोष्ट म्हणजे थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठला पण आपण गोडाचा पदार्थ करतो त्याच्यामध्ये मीठ घालतो, मिठाने चव थोडी एनहान्स होते. आपलं आम्रखंड रेडी झालं आहे. फक्त मी थोडंसं अजून छान होण्यासाठी मी आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, ते मी घालते आहे.
आपण मिक्स करून घेऊ आणि रात्रभर फ्रीजमध्ये ठेवू. आत्ता पातळ आहे, सकाळी थोडंसं घट्ट असेल, एवढं पण पातळ नाही आहे. हे बघा, व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे. आपलं आम्रखंड रेडी झालेलं आहे. आता मी ते छान डेकोरेट करते. आपलं आम्रखंड रेडी झालेलं आहे. मी कुठेही कलर वापरलेला नाही आहे, इसेन्स वापरला नाही आहे. घरात जे होते गोष्टी अवेलेबल त्याच्यातनं केलेलं आहे. तुम्ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा.